हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शुक्रवार, 8 सप्टेंबर आणि आज गावाकडे आलेला दुसरा दिवस आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. काल आम्ही आलो, दुपारी 1 वाजले होते यायला जवळपास आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंफार 2-3 आयटम केले. त्याच्यानंतर ताई गेल्या मग. तर आज दुसरा दिवस आहे. सकाळी सकाळी सकाळचे आवरावर चालू आहे आणि <clears throat> तर आता पहिला स्वयंपाक करून घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर आवरावर करायचे आहे. आज परीचा बड्डेसुद्धा आहे आणि <clears throat> अजून दुसरा दिवस आहे फराळाचा. चला तर मग. तर आता ना इथे ना मी हे करंजा बनवण्यासाठी हे करंजाचं मळून ठेवलेलं आहे निवांत भिजायला. आणि इथे ना हे आत्यांनी हे शिजवून ठेवलेलं आहे भाजी करण्यासाठी. तर हे ना अळूचे पानं आहेत, अळूचे पानं, टोमॅटो आणि डाळ असं टाकून ते शिजवून घेतलेलं आहे. तर आता याचा ना गरगट्टा बनवायचा आहे. तर इकडे ना आमच्या गावाकडे ह्याचा गरगट्टा खूप जास्त प्रमाणात बनवला जातो. तर वड्यांपेक्षा गरगट्टा जास्त करून बनवतात. तर आता याचा मी बनवून घेते गरगट्टा. हे शिजवून ठेवलेलं आहे आणि ते हे लसूण मिरची वगैरे हे वाटूनसुद्धा ठेवलेलं आहे. तर आता मी फोडणी घालून घेते तोपर्यंत. आणि इथे तर इथे ना हे ना कणसं उकडायला ठेवलेले आहेत. शेतातले छान कोवळे कोवळे असे कणसं आहेत, तर ते खाण्यासाठी उकडायला ठेवलेले आहेत. बर्थडे गर्ल काय करती? मेकअप मेकअप बस. या कणसं खायला बोलवा, व्हिडिओ बघणाऱ्यांना. कणसं खायला या म्हणा की.
कणसं खायला या, आमच्या शेतामध्ये कणसं येते, मीठ घालून उकडलं या कवळीत.
चला आता आमच्या परीला ना जेवण करायचंय. बर्थडे गर्ल आणि काय खाणार आहे बर्थडे गर्ल?
चटणी आणि चपाती.
चटणी आणि चपाती जे नाही तेच पाहिजे असतं मॅडमला. भाजी भाजी खाऊ वाटत नाही आता, काय म्हणे चटणी पाहिजे चटणी. तिखट भाजी खाल्ली जात नाही, चटणी खाणार आहे शहाणी बघा.
चटणी चपाती.
चला आता मी चपाती बनवते आणि सगळी छोटे छोटे कामं झालेले आहेत आणि आता चपात्या बनवायच्या राहिल्या. तर चपात्या बनवल्या की मग आजचे कामच झाले सगळे. आत्या बाहेर कपडे धुत आहेत आणि मग हे झालं की मग तोपर्यंत ताई येतील. मग आजचा सेकंड डेच्या फराळाला सुरुवात. काय?
छोटा.
छोटा नारळ.
काय नको मला, नको म्हणलं ना, मला नाही आवडत असलं लॉलीपॉप. देतो मला. बरं चपाती झाली, घे चपाती चपाती. अगं मी काय करते? आता इथे ना रोजचे सगळे कामं वगैरे आवरले आणि जेवण वगैरे झाले. त्याच्यानंतर मग आम्ही सुरुवात केलेली आहे आजचे जे काही पदार्थ बनवायचे होते तर त्यासाठी. तर आज ना दोनच पदार्थ बनवले मोठे मोठे, पण ते टाईम टेकिंग असे होते दोन. बुंदीचे लाडू आणि करंज्या बनवलेल्या आहेत. तर बुंदी इथे मी पाडत होते. बुंदीचे लाडू बनवायला मी सध्या अजून शिकत आहे, तेवढे परफेक्ट काही माझ्याकडून बनले जात नाहीत, पण तरीही मला हौस मोठी असते बनवायची, कारण जे पदार्थ जेवढे बिघडतात तेवढे बनवायची इच्छा मला जास्त होते अजून.
ए ती पोहतय पोहतय. काही पोरगी लई येडे व्हायला लागले बा, जसं मोठं तसं लेकरू. येडं व्हायला लागले.
तुला मार खायचा का एकदा सांग मला.
बघ आता आली बघ, आली की बघ. आता आली बघ, आता बघ दिसते का आली. पण ही खातच म्हणते आईचं.
आई नाही.
तुम्ही भांडी घासा मेवत अशी म्हणजे अशी मासाची.
होय, छान दिसते. बघा काय छान दिसते.
माग माग माग. माग.
जरा थोडंसं कमरेत मशीनवर टेक मार.
कशाला?
कमरेत इलास्टिक म्हणजे लूज होत आहे का?
हम्म. ते परत सांगते तिला, खायला सांगते जरा काय ना मोठी होती कंबर.
आता खायचं लई मोठी व्हायची.
जरा हे कर बरं.
उठून बस. हात वाकडे केल्यावर मागं लागतं तसं. तुझं एवढं एवढं हातात, तुझ्या हातात डिझाईन बसत नाही.
हे झालं का?
अगदी बापरे, आपला व्हिडिओ झाले मेहंदीचा, आम्हाला नीट बसू द्या.
असं झालं पर्यंत जायचं ते.
ही पहा आमची नवरी, तिची चाललेली आहे मेहंदी. संध्याकाळी तिचं लग्न आहे.
काय ते काढ ना ते लाडू ते करंजीत पण करते. झाला जा आता पंख्या खाली जावा जा पंख्या.
तुझं सांगितलेलं कळतं का?
तुला काय करते तिला म्हणजे
काढती.
नको काढू, रंगत नाही मग, काय सुद्धा रंगत नाही.
तर हा व्हिडिओ आहे 8 तारखेचा, ज्या दिवशी परीचा बड्डे होता, गावाकडे गेलेला दुसरा दिवस. आणि मी तुम्हाला म्हटलं की गावाकडे ना माझे व्हिडिओज अपलोड होत नव्हते, त्याच्यामुळे माझे हे 1-2 व्हिडिओ पेंडिंग तसेच राहिले होते. कारण का गौरीचे व्हिडिओ ज्या त्या वेळेला टाकले तर ते बरे वाटतात म्हणून ते अगोदर टाकले आणि हे मग तसेच राहिले. तर ह्याच्यानंतर परीच्या बड्डे सेलिब्रेशनचा सुद्धा छोटासा व्हिडिओ येईल, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला नक्की सांगा.